125 रुपयांत 26 पदार्थांचे आमिष अन फसवणूकच फसवणूक! बुलढाण्यातील शिवगड लॉन्सवर हजारो ग्राहकांची लूट. बुलढाणा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने नागरिकांसाठी आकर्षक ऑफर जाहीर करून बुलढाण्यातील शिवगड लॉन्स व्यवस्थापनाने थेट ग्राहकांची फसवणूक केल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. फक्त 125 रुपयांत तब्बल 26 खाद्यपदार्थ देण्याचे भव्य आश्वासन देण्यात आले होते. मात्र प्रत्यक्षात ही ऑफर केवळ कागदावरच असल्याचे उघड झाले असून हजारो कुटुंबांची अक्षरशः फसवणूक झाल्याचा आरोप ग्राहकांकडून केला जात आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त शिवगड लॉन्स येथे मोठ्या प्रमाणावर गर्दी उसळली होती. सोशल मीडिया, बॅनर्स आणि जाहिरातींच्या माध्यमातून ही घोषणा करण्यात आल्याने नागरिकांनी मोठ्या उत्साहात बुकिंग करून हजेरी लावली. मात्र लॉन्समध्ये प्रवेश करताच आनंदाचे रूपांतर संतापात झाले. ग्राहकांना अपुऱ्या खाद्यपदार्थांचा, निकृष्ट दर्जाचा आणि व्यवस्थापनाच्या हलगर्जीपणाचा सामना करावा लागला. अनेक खाद्यपदार्थ उपलब्धच नव्हते, तर जे होते ते अत्यल्प प्रमाणात देण्यात आले. प्रचंड रांगा, गोंधळ आणि अराजकता यामुळे महिला, वृद्ध आणि लहान मुलांना मोठा त्रास सहन करावा लागला. काही वेळातच संतप्त ग्राहकांनी व्यवस्थापनाला जाब विचारण्यास सुरुवात केली. ग्राहकांनी आपले पैसे परत मागितले असता व्यवस्थापनाकडून कोणतेही समाधानकारक उत्तर मिळाले नाही, ज्यामुळे वातावरण अधिकच तणावपूर्ण बनले. ही जाणीवपूर्वक केलेली दिशाभूल आहे, असे सांगत नागरिकांनी आता प्रशासन आणि ग्राहक संरक्षण विभागाने या प्रकरणात तातडीने लक्ष घालून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अशा फसव्या जाहिराती देऊन सर्वसामान्यांची लूट करणाऱ्यांवर लगाम कधी बसणार, असा संतप्त सवाल सध्या बुलढाणावासीय विचारत आहेत.